Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज सध्या आपण फेरे टाकतो, ट्रेनिंग देतो वासरांना, त्या ठिकाणी आलो आहोत सुदगिरणीच्या माळाला. खूप दिवसापासून बंद झाली होती फाटी, की आता खोंडांचं बी प्रमाण बावधनमध्ये चांगल्या पद्धतीचं वाढले. तर आता आठवड्यातनं एकदा, बारीक आहे फट्टी जरा, तरीसुद्धा चांगलं चढाचं रान आहे आणि चांगलं रान आहे. त्यामुळं आता इकडं चांगल्या पद्धतीची वासरं पळवायला यायला लागलेत. तर आता सध्या ही दोन वासरं अभिषेक गायकवाड वाघजाईवाडी यांची ही दोन वासरं आहेत आदत. तर इथं फेरा टाकाय आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकदा दोनदा येतो आपण. आज आपण इथं आलोय अशा पद्धतीनं. आत्ताशी वासरं यायला लागलेत, अजून घोडा यायचा आहे. चांगल्या पद्धतीचं इथं ट्रेनिंग दिलं जातं.
वासरांबरोबरच काढू आपलं.
भावी बकासूर हा. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
करण संदीप ठोंबरे, राहणार बावधन, तालुका जिल्हा सातारा.
बरं, आता हे वासरू आपलं किती दिवसाचं आहे?
हे आहे की तरी 9 महिने, हे 18 तारखेला 9 महिने पूर्ण होईल.
होय, आता हे भावी बकासूर सारखं दिसतंय.
हो.
तर पळवाय आणलंय, आता तुम्ही ट्रेनिंग देताय. आता किती वेळा पळवलंय साधारण त्याला?
हे आत्ताशी एक दोनदा पळावलंय आपण वासरू.
होय, मग कसं काय पळतंय?
पळतंय वाईच, पण अजून वाईज म्हणजे अख्खा फेरा काढला नाही आपण त्याला.
होय, म्हणजे बारीक असल्यामुळं.
हा.
म्हणजे आत्ताशी त्याची सुरुवात आहे.
हा, सुरुवात आहे या.
तर आम्ही बघूच आता कसं तुम्ही फेरा त्याला टाकणार आहे ते बघूच.
आत्ताशी एक दोन फेरे टाकले झाला आपण.
बर.
आता इथून पुढे चालू करायचे पळवायला.
आता कुठल्या कुठल्या बैलावर घातलं होतं का घोड्यावर पळा?
आपल्या घोड्यावर एक खेचर होता आपल्याकडे. खेचरावर टाकलेलं आपण फेर ह्याला.
मग कसं काय पडलं?
पळालं म्हणजे चालवलं. आता आपण इथं नागऱ्यांची बैल होती, त्या नागऱ्यांच्या बैलावर आपण 5-6 वेळा झुपलं याला.
बर.
चालवा शिकवाय म्हणजे.
मोकळ्या गाडीला?
मोकळ्या गाडीला.
मग आता फेरा किती पहिल्यांदा कधी टाकला?
फेरा तरी 5 महिने होते तेव्हा आपण आहे ना मोकळ्या छकडीला असं म्हणजे माकासर धरून आहे ना फेरा टाकला आपण केनलला.
बर.
केनलला इथं सरळ व्हायचं, इथं फेरा आपण टाकलेला.
आणि आता ह्या फटीला पहिल्यांदाच का अगोदर एकदा पळा?
ह्याच्या आधी एक टाकला की फेरा.
बरं, त्यावेळेस कसं काय नियोजन केलं, म्हणजे पडलं का चांगलं?
आमचे बंधू प्रशांत ठोंबरे ते आलते इकडं, ते म्हटले की खोंड पळवायचं.
बर.
मग पळवायचं तर म्हटलं पळवू.
बर, चांगलं पडलं का त्यावेळेस?
त्यावेळेस पळालं की चांगलं.
होय, बघू आज बी बघू आपण कसं पळतंय ती. तर मित्रांनो, आज पाहणार आहोत कशा पद्धतीनं शर्यत क्षेत्राची तयारी किंवा अभ्यास केला जातो. मैदानात जाण्यापूर्वी हा अभ्यास कशा पद्धतीने ही सर्व भावी पिढी ह्या शर्यत क्षेत्रात कशी ट्रेनिंग घेते किंवा देतात ह्या वासरांना, ते आज आपण पाहणार आहोत. आता ह्यांना ही झोपण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
दाबरात बंट्या.
नक्की लावायची.
एवढं पाहिजे मानवत.
लईच फवारायला का कोंडाला.
हा बे कसा रे हा आवाज
नाही.
नाही नाही यार, हे तिरकं आहे.
धरला ना मधी खाचीव.
पळताना लांब लांब नाचतो,
हा
त्याच्या वळवा, तिकडे वळवा.
नाही नाही.
सोन्या.
तिकडेच वळवायचं नाही तर ते इकडं
अरे काय झालं?
हे मधलं दाब. हे दाब.
गप. उचलू का?
हे असं खेळ.
गप. तू कोणत्या फोंडाकडे जाणार?
खेळव थांब,
कुठल्या कुठल्या खोंडावर टाकला?
वर तिकडे.
उभं कर पाहिजे चार पाच संध्या. एक टांगा लवकर.
हात दाब.
एक कासरा हो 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 सोन्या पुढे एक पलीकडे हातात त्या. एक दोन तीन म्हणतो काय बाबा? नीट उभं राहू दे. थांब, थांब, थांब. गाडी उभी राहू दे. बाबा, अर्धा पर्यंत.
थांब, थांब.
अरे, हात हाण. हात हाण वासरू. सोन्या बाजू सरक. थांब वासरू.
बादल गप.
बादल, हो. मागं नको जाऊ दे.
येत नाही काय नाही.
तुमचं झालं एवढी का?
धराय नको.
नाही तर गाडी डायरेक्ट छकडी घेऊन जाईल घरी.
माझा कुठे?
सोन्या खोंड येतो वर घेऊन. तू किटली घेऊन यायची, किटली मी फाटीवर खोंड चालवा. किटली घेऊन ये सोन्या.
आणतो.
मध्ये घ्या, चाळवत घ्या पुढं.
मध्ये घ्या, मध्ये गाडी मध्ये नाही.
इकडे घ्या, पुढे घ्या अजून मध्ये.
सोन्या टांगा उचलून इकडे टाक.
थांब, थांब, थांब.
थांबा, थांबा.
तीन.
तू पण आवाज टाक रे.
मार. आता यायला बरं नशीब मागं उभं राहायचं आहे. बट्ट्या पुढे सर.
मी ठोकून टाकत जाणार आहे, मागणं लाकडा येतो.
चांगला
पुढं बाब्या. खेळ ताप की तिकडून.
इथं इथं असेल, इथं मागं उभा राहा मध्ये.
थांब रे बाबा, तू त्याच्या बाबा, तू थांब.
अरे.
चाळवत चाळवत सोडा.
चळवत सोड साल्या.
गाडी उभी राहू दे.
चळवत चळवत सोड. हो. ए, बस. हो. बाहेर ओढ तिथे. बाहेर ओढ.
गाडी बाहेर
थांब, थांब, ते नथन्या ओढ.
नथन्या आवळून काय
अरे पुढं आली ना गाडी, नका पाहिजे ना, गेलं. एक देऊ का इथं तुला?
नको, आधीच बाहेर ओढते.
तिकडे वड, तिकडे वडेल ना त्या नथन्या आवळल्या, नथन्या आवळल्या, तिकडे वडेल.
जाऊ द्या, सोडा.
सोड सोड आबे, आबे सोड. नाही आबे, नको.
बादल. आधी नाही होय. सोड सोड तू.
धर, धर. रोम
हो, हो.
आत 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 आत. ते फायनान्स आहे.
म्हणते फोन.
सावध सांगे.
जुळलं.